नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता महिला कुठली पण असू द्या, पण प्रत्येक महिलेचं एक स्वप्न नेहमीच असतं, ते म्हणजे आपली स्किन गोरी असावी, कुठल्याही प्रकारचे स्किनवरती डाग नसावे, पिंपलचे डाग नसावे किंवा vangache डागही नसावे, असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम वापरतो, भरपूर पार्लरमध्ये जाऊनसुद्धा ट्रीटमेंट घेतो, डॉक्टरकडे जातो, पण तरीही काही रिझल्ट असा मिळत नाही. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने हे जे vangache डाग असेल किंवा काळवटपणा असेल कसा घालवायचा तेही घरगुती पद्धतीने तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी सोपी पद्धत आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि या ठिकाणी आपल्याला जास्त खर्च करण्याची सुद्धा गरज नाही आहे, फक्त घरगुती पद्धतीच आपण या ठिकाणी काही गोष्टी ॲड करणार आहोत आणि एक रेमेडी तयार करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती कितीही vangache डाग असतील, पिंपलचे डाग असतील, ते नाहीसे होण्यास मदत होणार आहे. फक्त तुम्हाला जी पद्धत मी या ठिकाणी सांगत आहे ती अगदी व्यवस्थित फॉलो करायची आहे, नाहीतर रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. आणि ह्या सर्व जी स्किनचे प्रॉब्लेम आहे ते आपण दूर करणार आहोत फक्त या दोन रुपयाच्या तुरटीपासून. तुम्हाला माहीतच आहे तुरटीचे फायदे चेहऱ्यासाठी भरपूर असे फायदे आहेत आणि आज आपण या तुरटीचा वापर करून चेहऱ्यावरचे डाग कसे घालवायचे ते सोप्या पद्धतीने या ठिकाणी बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, पण त्या अगोदर तुरटीचे जे फायदे आहेत ते जाणून घेऊया. तुम्हाला माहीतच आहे ज्या पद्धतीने ही तुरटी पाणी शुद्ध करण्याचे जसं काम करते, सेम त्याच पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरचे जे काही डाग डब्बे असतात ते नाहीसे करण्याचं सुद्धा ही तुरटी खूप फायद्याची ठरते. तर बघा, सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी वाटी घ्यायची आहे आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याला प्लास्टिकची वाटीच या ठिकाणी यूज करायची आहे. शक्यतो काचेची किंवा प्लास्टिकची दोघंच वाट्या तुम्ही यूज करू शकता. आणि बघा, त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे तुरटी. आता तुरटीचा खडा कुठल्याही तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. आणि बघा, अगदी थोड्या प्रमाणामध्येच आपल्याला ही वापरायची आहे. मी अगदी थोडीशी तुरटी जी आहे ती अशी पावडर या तुरटीची बनवून घेतलेली आहे आणि घरातीलच वस्तू आपल्याला यूज करायची आहे, यासाठी जास्त पैसे खर्च करण्याची सुद्धा गरज नाही. पण तुम्ही रेग्युलर जर याचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळ मिळेल. आणि बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हळद हळद अगदी थोडीशी हळद मी या ठिकाणी टाकलेली आहे. आणि ज्यावेळेस हळद आणि तुरटी मिक्स होते, एकत्र येते, त्यावेळेस आपल्या स्किनवरती अतिशय छान फायद्याचं जे सोल्युशन आहे ते या ठिकाणी तयार होतं. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे कॉफी पावडर. कॉफी पावडरची क्वांटिटी देखील कमीच घ्यायची आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे स्किनला ग्लो बनवण्यासाठी कॉफी पावडर खूप फायद्याची मानली जाते आणि म्हणूनच आपण या ठिकाणी यामध्ये कॉफी पावडर देखील टाकणार आहोत, जेणेकरून आपले जे vangache डाग असतील किंवा काळवटपणा असेल तो व्हाईट होईल आणि म्हणजे जो स्किनला ग्लो आल्यानंतर ते डागही नाहीसे होतील. आता हे सर्व मिक्स करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक तर तुम्ही यामध्ये दूध ॲड करू शकतात किंवा लिंबाचा रस देखील तुम्ही टाकला तरीही चालेल. आता मी या ठिकाणी दुधाचा वापर न करता लिंबाचा वापर करत आहे. ज्यांची स्किन ऑइली असेल त्यांनी शक्यतो लिंबाचाच वापर करा आणि ज्यांची ड्राय असेल स्किन त्यांनी दुधाचा वापर केला तरीही चालेल. आणि बघा व्यवस्थित आता लिंबू यामध्ये टाकल्यानंतर, लिंबाचा रस यामध्ये टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक प्रकारची अशी छान क्रीमी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पूर्ण याला मिक्स होईपर्यंत व्यवस्थित असं बोटाच्या मदतीने मिक्स करायचं आहे, जेणेकरून एक क्रीमी टेक्स्चर याचं बनेल आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी उपयोग करायचा आहे. परंतु तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते, जे की तुमच्या रोजच्या कामाचे असू असतात. आणि बघा व्यवस्थित आता ही जी क्रीम आहे ती मी या ठिकाणी पूर्ण अशी पूर्ण म्हणजे जेवढं तुम्हाला याला मिक्स करता येईल तेवढं व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अगदी क्रीमी टेक्स्चर याचं बनवायचं आहे. आता दूध ज्यावेळेस टाकाल त्यावेळेससुद्धा आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण जी तुरटी टाकलेली आहे आणि ज्या बाकीच्या गोष्टी टाकलेल्या आहे त्याचा आपल्या स्किनसाठी खरंच खूप जास्त फायदा होणार आहे. आता क्रीम नुसती बनवून उपयोग नाही, तर याचा वापर कसा आणि कुठे करायचा ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा व्यवस्थित चेहऱ्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याने मी या ठिकाणी चेहरा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे क्रीमी क्रीम बनवलेली आहे ती व्यवस्थित चेहऱ्यावरती आपल्याला लावायची आहे. आणि बघा लावताना आपल्याला चेहऱ्यावरती हाताच्या मदतीनेच तुम्ही याला लावू शकतात. आणि ही क्रीम लावल्यानंतर व्यवस्थित चेहऱ्याची मालिशसुद्धा करून घ्यायची आहे, म्हणजे सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला चेहरा जेवढं होऊ शक्य होईल तेवढा वेळ तुम्हाला व्यवस्थित अशा पद्धतीने चेहऱ्याची मालिश देखील करायची आहे. जर तुम्ही रेग्युलरली याचा वापर केला, म्हणजे आठवड्यातून तीन वेळेस जरी तुम्ही याला लावलं तरीही चालेल आणि शक्य झालं तर रोजही लावलं तरीही चालेल. जर तुम्ही महिनाभर किंवा पंधरा दिवस जर याला रेग्युलरली वापरलं तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. आणि ज्यांनी कोणी याचा यूज केलेला असेल याच्या आधी किंवा करत असतील त्यांनी प्लीज कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला याचा रिझल्ट कसा आहे ते, म्हणजे चांगला आहे की बॅड बॅड आहे ते, जेणेकरून तुमची एखाद्याची कमेंट बघून इतरांचा देखील फायदा होऊ शकेल. आणि तुम्ही माझे सर्व सबस्क्रायबर आहे आणि माझ्या सबस्क्राईब ला फायदा होईल असंच मी काहीतरी नवीन घेऊन येत असते. आणि बघू शकतात अशा पद्धतीने संपूर्ण चेहऱ्यावरती ही जी क्रीम आहे ती आपल्याला लावायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा, आता व्यवस्थित अशा पद्धतीने तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढं आपल्याला असं सर्क्युलर मोशनमध्ये व्यवस्थित चेहऱ्याची मालिश देखील करून घ्यायची आहे. कारण जितकी आपण चेहऱ्याची मालिश करू तेवढं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते व्यवस्थित होतं आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे काही vangache dag असेल किंवा पिंपल्स येत असेल, काळवटपणा असेल तो नाहीसा होण्यास दूर होते. सोबतच स्किनला टाईटसुद्धा बनवते. आणि एवढंच लावून फायदा नाही आहे, तर आपल्याला रेग्युलरली जेवढं पाणी पिता येईल तेवढं पाणीसुद्धा रोज प्यायचं आहे. कारण ह्या रेमेडीचा लावा जो फायदा आहे तो तर आपण अशा पद्धतीने करणारच आहोत, पण सोबतच आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरतासुद्धा कमी असल्यामुळे चेहऱ्यावरती vangache dag येतात किंवा पिंपल्स येतात. तर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला पाणीसुद्धा प्यायचं आहे. आणि बघा, व्यवस्थित दहा ते पंधरा मिनटं याला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने चेहरा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकतात, चेहऱ्यावरती अगदी ग्लो येतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण जी तुरटी टाकलेली आहे त्या तुरटीमुळे आपल्या चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन असते ती निघण्याससुद्धा खूप जास्त मदत होते. अगदी घरगुती उपाय आहे, यासाठी आपल्याला जास्त पैसे खर्च करण्याची सुद्धा गरज नाही आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि तुम्हालाही तुमची स्किन जर अशी टाईट बनवायची असेल, अशी म्हणजे गोरी बनवायची असेल किंवा पिंपलचे डाग जर तुम्हाला नको असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठी खरंच फायद्याची ठरणार आहे. आणि रिझल्ट तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून बघू शकतात. मी रेग्युलरली याचा वापर करते आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.